नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mahemud Mulani sir, Mahemud Mulani online education या शैक्षणिक चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांबद्दलच्या नवनवीन संकल्पना समजावून घेत असतोच, त्याबरोबर काही ट्रिक्ससुद्धा आपण या ठिकाणी पाहत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण तुम्ही ज्याप्रमाणे स्क्रीनवरती पाहत आहात, आठवीच्या स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचा आपण आज आपण अभ्यास करणार आहोत. बुद्धिमत्ता चाचणी या चौथ्या भागामध्ये अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा प्रश्न नेहमीच येतो आणि नेमकं आपल्याला त्यावेळेला काय करायचं आहे हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या बाकीच्या मित्रांना पण शेअर करा. याच चॅनलमध्ये शैक्षणिक माहिती भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांसाठी. अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे असं आपल्या आजचं नेहमीच ठरलेलं वाक्य आहे आणि यामध्ये दोन हजार सतरा साली फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणपणे ही परीक्षा होते आणि यामध्ये दोन हजार सतरा साली हा प्रश्न एकोणतीसाव्या क्रमांकावर विचारलेला आहे. च वा बा क व या अक्षरांपासून बनणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील अनुक्रमे कोणती अक्षरे घेतल्यास दरारा या शब्दाचा अर्थ तयार होईल? आपल्याला हीच पाच अक्षरे घ्यायची आहेत. मग आपल्याला नक्की मराठी जर आपलं पक्कं असेल तर आपल्याला काही अक्षरं बघितल्यावर आपल्याला तो शब्द नेमका आठवतो आणि बऱ्याच वेळेला जर आपलं वाचन कमी असेल तर आपल्याला शब्द आठवत नाही. इथं मी मुद्दामून लगेच तो शब्द इथं लिहितो. शब्द असा तयार होतो, भाववाचक. शब्द तयार झाला भाववाचक. अर्थात कुठं होतं आठवतं का तुम्हाला? मराठीच्या व्याकरणामध्ये नावाचे प्रकार होते, त्यामध्ये अजून हे काही भाववाचक वगैरे शब्द असायचे, क्रियापद असायचे, ती भाववाचक क्रियापद असायची आणि म्हणून शब्द तयार झाला भाववाचक. यामध्ये यांनी दरारा हा शब्द तयार होण्यासाठी त्याच अर्थाचा दुसरा शब्द कोणता तयार होईल बरं? मग मग इथं काहींना वाचक असं वाचू वाचू शकतं, तसं नाही. इथं ॲक्च्युली शब्द जो हवा होता तो शब्द होता वचक. दरारा म्हणजे वचक. आता मग वचक पैकी व दोन नंबरला आहे, च चार नंबरला आहे आणि क पाच नंबरला आहे, म्हणजे आपलं उत्तर तयार झालं पर्याय क्रमांक तीन.
पहा, म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला शब्द तयार करायचा आहे आणि त्या शब्दावर पुन्हा अर्थपूर्ण शब्द तो असावा आणि त्या शब्दावर पुन्हा तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर द्यायचं. तिथं तुम्हाला काही वेळेला समानार्थी शब्द, काही वेळेला विरुद्धार्थी शब्द, काही वेळेला आणखी वेगळे शब्द विचारलेले असतात. बघूयात पुढचा प्रश्न. दोन हजार अठरा साली विचारलेला हा शब्द, याच्यामध्ये मात्र जास्त अक्षरं आलेली आहेत. नाच, द वा, न्यार, न अशा प्रकारे एकंदरीत सात अक्षरं आलेली आहेत. या सात अक्षरांपासून तुम्हाला एकच शब्द बनवायचा आहे आणि तो कसा असावा, अर्थपूर्ण असावा. कसाही शब्द तयार करून जमत नाही. पेनचा कलर मी बदलून घेतो, थोडासा वेगळा असलेला बरा. आणि नंतर असं विचारलेलं आहे, तयार केल्यास त्या शब्दात मधोमध येणाऱ्या अक्षराच्या लगतचे पहिले अक्षर कोणते? आता लगतचे पहिले म्हणजे काय होईल, डावीकडचं अक्षर पण घ्यावं लागेल आणि उजवीकडचं पण घ्यावं लागेल, म्हणून दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये स्पष्ट सूचना असते की दोन अचूक पर्याय निवडा. जर तुम्ही एकच पर्याय निवडला आणि एकच गोल काळा केला, जरी तो बरोबर असला तरी तुम्हाला त्या प्रश्नाचे मार्क मिळत नाहीत. जेव्हा दोन्ही गोल योग्य पद्धतीने काळे केलेले असतात तेव्हाच या प्रश्नाचं मार्क पूर्ण मिळणार आहेत. बघूयात उत्तर काय होतंय. मध्ये बरेच दिवसांपूर्वी शिक्षण क्षेत्रामध्ये एक वेगळं वातावरण आलेलं होतं, अजूनही ते थोडंफार चालूच आहे. त्या वातावरणानुसार विद्यार्थी ज्ञानाची रचना स्वतः करतो, स्वतः तो ज्ञान घेतो, या अर्थाने एक थेरी आली होती आणि म्हणून त्या थेरीला म्हणायचं ज्ञानरचनावाद. अर्थात याच्याबद्दल जास्त काय बोलायची गरज नाही, परंतु तरी थोडं सांगतो की विद्यार्थ्याला शिकवायची गरज नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं होतं. विद्यार्थी त्याला तुम्ही फक्त परिस्थिती निर्माण करा, तो स्वतः कृती करेल, निरीक्षण करेल, त्यावरून अनुमान काढेल आणि तो स्वतः शिकेल. अर्थात त्याला खूप वेळ जातो हे सगळ्यांच्या नंतर लक्षात आलं. परिस्थिती निर्माण केल्यावर सगळे विद्यार्थी समानच शिकतील असं नाही. म्हणून ज्ञानरचनावाद जरी योग्य असला तरी त्याच्याबद्दलही काही आक्षेप घेण्यात आले. असू दे, आपल्याला काय करायचंय. त्यांचं असं म्हणणं आहे या शब्दात मधोमध कोणतं अक्षर आलंय बरं? जर तुम्ही बघितलं ज्ञान र इकडं तीन गेले, नावाद इकडं तीन गेले, मधोमध अक्षर आलेलं आहे च, आणि या चच्या दोन्ही बाजूंना लगतचे पहिलं अक्षर कोणतं आहे? र आहे आणि ना आहे. म्हणजे तुम्हाला दोन नंबरचा गोलही काळा करायचा आहे आणि तीन नंबरचा गोलसुद्धा काळा करायचा आहे. प्रश्न नीट वाचा, दोन अचूक पर्याय निवडा म्हणून सांगितलेलं होतं, म्हणून र आणि ना असे दोन पर्याय निवडलेले आहेत.
विद्यार्थी फार घाई करतात, गडबड करतात, प्रश्न पुरेसा नीट वाचत नाहीत आणि मग एकच गोल काळा करतात आणि उत्तर त्यांना वाटतं बरोबर आहे, परंतु ते जेव्हा घरी येतात, नीट वाचतात, तेव्हा कळतं की अरे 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 हे चुकलेलं आहे. असं व्हायला नको. पुढचा प्रश्न, इंग्रजी प्रश्नसुद्धा मी काही घेतलेले आहेत मुद्दामूनमध्ये. From the meaningful sorry form a meaningful word using those given letters, find the first adjacent letter to the middle letter. त्यासारखाच हा प्रश्न होता, दोन हजार अठरा सालीच आलेला, परंतु इंग्रजीमध्येही काही प्रश्न घ्यावेत म्हणून मुद्दा म्हणून तो घेतलेला आहे. अर्थात हे सगळी लेटर्स पाहिलेली आणि आपल्याकडं असलेला शब्द तुम्हाला नक्की लगेच आठवला पाहिजे, कारण लगेच आठवत नाही, परंतु जर याचा आपण पुरेसा सराव केलेला असला ना तर तो शब्द नक्कीच आठवतो, कारण तुमच्याकडं त्याचं ज्ञान आलेलं असतं. ज्ञानला इंग्रजीमध्ये काय म्हणतात आठवा बरं थोडंसं. त्याची सुरुवात केने झालेली असते, असा तो शब्द आहे नॉलेज. किती शब्द अक्षर आली पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, नऊ अक्षर आपण घेतली. नऊमध्ये इकडं चार अक्षरं गेली, तिकडं चार अक्षरं गेली, एलमध्ये शिल्लक राहिला आणि म्हणून एलच्या शेजारी डब्ल्यू आणि एलच्या शेजारी ई, म्हणून पुन्हा पर्याय क्रमांक दोन आणि तीन हेच बरोबर या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत. पुढचा प्रश्न दोन हजार एकोणीस साली विचारलेला हा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीस, इकडे लक्ष द्या. आणि शब्द अक्षर दिलेले आहेत रा यो श ध आणि दू. या दू आणि ध वर्ण तुम्हाला एकतर लक्षात आलं पाहिजे. दुग्ध म्हणजे दूध आपण ज्याला म्हणतो ते दूध. अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी असे काही शब्द आपल्याला नजीकचे माहितीतले असले पाहिजेत. उजवीकडे दुसरे अक्षर नंतर बघता येईल रे, परंतु अगोदर आपल्याला तो शब्द तर तयार झाला पाहिजे. दुग्ध, दुधामध्ये आपण काय टाकतो आठवा जरा. दूध प्यायचं म्हणलं की सगळ्यांना दुधामध्ये काहीतरी टाकून मग प्यायला आवडतं. काय टाकावं लागतं तर साखर टाकावी लागते आणि त्याला आपण म्हणतो शर्करा, दुग्ध शर्करा. आणि मग याच्या पुढे शब्द येतो तो योग. म्हणजे काय याचा अर्थ, अर्थात हे थोडंसं मराठी आपलं जर पक्कं असेल तर आपल्याला लक्षात येऊ शकतं. मराठीमध्ये काही म्हणी, काही वाक्प्रचार असतात, त्यानुसार दुग्ध शर्करा योग म्हणजे अतिशय चांगला योग ज्याला म्हणता येईल त्याला दुग्ध शर्करा योग म्हणतात. म्हणजे एखादी गोष्ट चांगली घडली, लगेच दुसरी पण चांगली गोष्ट घडली आणि योग जुळून आला, त्याला म्हणतात दुग्ध शर्करा योग. चांगलं घडलं की तसं म्हणायचं. मग इथं आता येतं विचारलेला प्रश्न असा आहे की मधल्या अक्षराच्या, आता पुन्हा मधलं अक्षर शोधावं लागेल. अर्थपूर्ण शब्द तर बनवला आपण, त्यातील मधल्या अक्षराचे म्हणजे मधलं अक्षर शोधण्यासाठी सगळे मिळून किती होते मग सात. सातपैकी इकडं तीन सोडले आपण, इकडेही तीन सोडले, हा कवर जो रफार आहे तो मध्ये आलेला आहे. आणि त्याच्या उजवीकडील दुसरे, बघा काय विचारलेलं आहे, बारकाईने वाचावं लागतं. त्याच्या उजवीकडील, आता उजवीकडील म्हणजे कुठलं, आता मी लिहितो इथं, मी उजव्या हाताच्या बाजूला लिहिलं उजवी बाजू आणि इकडं लिहिलं डावी बाजू. मग उजव्या बाजूला म्हणजे याच्यापासून पुढं दुसरं अक्षर घ्यायचं आहे, म्हणजे इथनं जर तुम्ही आलात तर रा हे पहिलं अक्षर येणार आहे आणि यो हे दुसरं अक्षर येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन यो हा बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना उजवीकडं आणि डावीकडं हे का, का कळत नाही? उजवा हात प्रामुख्यानं जे वापरतात त्यांचा उजवा हात ज्या बाजूला आहे ती त्याची उजवी बाजू आणि त्या बाजूला मग जायचं. ओके, पुढचा प्रश्न एकोणीसचा हा प्रश्न झाला. दोन हजार वीसचा प्रश्न थोडासा पुसट दिसतो हे मलाही समजते, परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून ऑनलाईन जी प्रश्नपत्रिका देण्यात आलेली आहे त्यांच्या वेबसाईटवर, ती त्यातूनच मी हे सगळे प्रश्न घेतलेले आहेत. पुन्हा दोन हजार वीसचा प्रश्न आलेला आहे. म न ग रान आणि स या पाच अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्यातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरांपासून पंगत या अर्थाचा शब्द तयार होईल. पंगत नंतर अगोदर यापासून तयार होणारा शब्द. मराठी पुन्हा एकदा तुम्हाला इथं पक्कच येत असलं पाहिजे तरच आपण तो शब्द असा लिहू शकतो. समरांगण असा तो शब्द होता. मग समरांगण म्हणजे काय, तर तेही आपलं मराठी, पुन्हा विषयाकडे येतोय मी, म्हणजे तुम्हाला बु जरी बुद्धिमत्तेचा पेपर द्यायचा असला ना तरी त्या बुद्धिमत्तेमध्ये येणारे पन्नास प्रश्न हे मराठी, पुन्हा गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र या विषयावर आधारित असतात. तुम्ही जरा म्हणजे मी दोन हजार तेवीसची उत्तरपत्रिका तुम्हाला सगळी दिलेली आहे, चोवीसची उत्तरपत्रिका सगळी, त्याच्यामध्ये थोडंसं जाऊन पहा, किंवा मी इथून पुढे त्या टाईपचे प्रश्न घेतच राहणार आहे की बुद्धिमत्तेमध्ये आलेले विज्ञानचे प्रश्न, बुद्धिमत्तेमध्ये आलेले मराठीचे प्रश्न, मराठी विषयावर आधारित प्रश्न, बुद्धिमत्तेमध्ये आलेले गणित विषयातले प्रश्न, बुद्धिमत्तेमध्ये आलेले समाजशास्त्राचे सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी आहेत. असं मी थोडंसं फोडून फोडून वेगळ्या पद्धतीनं इथून पुढचे जे काही माझे लेक्चर्स आहेत ते मी बुद्धिमत्तेवरच जास्त घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्या टाईपचे प्रश्न मी जास्त देणार आहे.
समरांगण म्हणजे काय हे मी सांगत होतो नाही का. तर समरांगण, समर म्हणजे युद्ध आणि अंगण म्हणजे मोकळी जागा, ज्या जागेवर आपल्याला युद्ध खेळायचं आहे अशी जागा पूर्वी निश्चित केलेली असायची. त्यात दोन्ही बाजूचे गट यायचे आणि तिथं त्यांचं ते युद्ध व्हायचं, म्हणून त्याला म्हणायचे समरांगण. मग समरांगण म्हणजे युद्धाची जागा, युद्धाचं ठिकाण, युद्धाचं मैदान असं म्हटलं तरी चालेल. आणि मग यातली पंगत आपल्याला घ्यायची आहे. पंगत म्हणजे काय असतं बरं? पंगत म्हणजे एका नंतर एक लाईनमध्ये बसलेली लोकं जी जेवायला बसलेली आहेत. मग पंगत म्हणजे त्या जेवायला बसलेल्या लोकांची रांग असते. मग जर इथं रांग तुम्हाला पाहिजे असलं तर शब्द या ठिकाणी घ्यावे लागणार आहेत, अक्षर घ्यावे लागणार आहेत तिसऱ्या क्रमांकाची आणि चौथ्या क्रमांकाची, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी बरोबर आलेला आहे. बघा किती साध्या आणि सहज सोप्या भाषेमध्ये तुम्हाला ही सगळी सगळी उत्तरं मी या ठिकाणी सांगत जरी असलो तरी तुम्हाला पुढे जाऊन स्वतः विचार करायचाच आहे. दोन हजार एकवीस आलेला हा प्रश्न, इथं तुम्हाला पुन्हा मराठी आलं पाहिजे, मराठीमधला विरुद्धार्थी शब्द आलाच पाहिजे. मी जसं की मागाशी म्हणत होतो की नाही, बुद्धिमत्तेमध्ये येणारे प्रश्न हे सगळ्या विषयावरचे असतात, म्हणून सगळ्या विषयांचा आपल्याला अभ्यास आलाच पाहिजे. बघूयात त्या प्रकारचे प्रश्न पुढे येत आहेत, मी घेणारच आहे. पण आता इथं हा जो शब्द तयार झाला मा, स, क, से, ज आणि व यापासून तयार होणारा शब्द, त्यातून आपल्याला दोन अक्षर घ्यायचे आहेत. खर्च या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तयार करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रे, जमा म्हणजे येणे आणि खर्च म्हणजे व्यय, म्हणजे आपण पैसे खर्च करणे, खरेदी करणे, पैसे घालवणे. म्हणजे आपल्याला जमा असा शब्द या वरच्या, आता बघा ना इथं ज पण आहे आणि मा सुद्धा आहे, पण त्यांचे क्रमांक कुठं आपल्याला माहित आहेत. त्यासाठी अगोदर शब्द तर तयार झाला पाहिजे. सांगून टाकतो, फार वेळ वाया घालवत नाही की तो जो शब्द तयार होतो तो शब्द तयार झालेला आहे समाजसेवक. आणि म्हणून समाजसेवक या अर्थपूर्ण शब्दातील कुठले कुठले आपल्याला अक्षर घ्यावे लागतील, नंबर देऊ आपण त्यांना एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. यापैकी जमा मिळण्यासाठी जमा मिळण्यासाठी दुसरा आणि तिसरा अक्षर घ्यायचं, पण क्रम योग्य असावा. तिसरं आणि दुसरं इथं दिलेलं पहा पर्याय क्रमांक दोन, म्हणून जमा हा शब्द आपल्याला मिळाला. दोन हजार एकवीस सालचा हा प्रश्न या ठिकाणी तुमच्या पुढे मी मांडला, तो पूर्ण झाला. पुन्हा दोन हजार बावीस साठी त्याच प्रकारचा प्रश्न आलेला आहे. बघूयात काय होतंय पुढं.
ग प वन रा श रन त आणि प या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द इथं अर्थात प्रिंटिंग मिस्टेक पेपरमध्ये सुद्धा असते, तीच इथं आहे तशी आलेली आहे. इथं शब्द होतात तयार केल्यास तिसऱ्या व आठव्या. आता हे तिसरा आणि आठवा अक्षर कुठलं येईल ते आपण नंतर बघू. अगोदर मी तो शब्द लिहितो, भला मोठा शब्द आहे, बघू काय होतंय. वंश असा तरी शब्द मला सापडला. परंपरागत, वंश परंपरागत असा तो छोटासा शब्द होता. आणि या छोट्याशा शब्दामध्ये मग वंश परंपरागत म्हणजे काय हे माहीत पाहिजे तर आपल्याला. वंश परंपरागत म्हणजे वंश यापूर्वी आपले जे होते त्यांच्याकडून चालत आलेल्या रीती, परंपरा, रूढी त्यांना आपण वंश परंपरागत असं म्हणतो. आता या वंश परंपरागत दिशेने आपण जाऊ, त्यांना नंबर देऊयात म्हणजे चुकणार नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता यातून त्यांनी कुठली अक्षरं घ्यायला सांगितलेली आहेत? तिसरं आणि आठवं अक्षर. तिसरं अक्षर होतं प आणि त्यानंतर अक्षर होतं त, आठवं अक्षर त होतं. हे प त आणि त प असे अक्षरं तयार झाली. यापैकी यापैकी तप म्हणजे बारा वर्ष, बारा वर्षाचा कालावधी म्हणजे तप, म्हणजे पर्याय क्रमांक कितवा तयार झाला? तिसरा. तर उत्तर मिळालं. पण इथं पहा वरती नीट वाचा, दोन अचूक पर्याय निवडायला सांगितलेले आहेत. मग दोन अचूक पर्याय निवडताना काय करावं लागेल? अजून एक पर्याय, पत म्हणजे काय? बा आता पत म्हणजे बऱ्याच जणांना पद, आता इथं मी मुद्दाम लिहितो, रस्ता म्हणजे पथ, म्हणजे हा पर्याय नाही. पद हाही पर्याय नाही, कारण तिथं पत आलेला आहे. राहिलं काय शिल्लक? अब्रू. पत म्हणजे एखाद्याची व्यवहारामध्ये, बाजारामध्ये असलेली अब्रू, इज्जत. म्हणजे समजा मी एखाद्याला फोन करून सांगितलं, म्हणजे आमच्या इथल्या मार्केटमध्ये किंवा दुकानांमध्ये, म्हणजे मी बाहेरगावी गेलेलो आहे, मला एखाद्या वस्तूची गरज आहे, तिथून मी फोन करून एका दुकानदाराला सांगितलं की असं अशी वस्तू माझ्या घरी नेऊन द्या, मी आलो की तुम्हाला पैसे देणार आहे. ती माझी पत असते, पत असते त्या दुकानदाराकडे. दुकानदाराला शंभर टक्के गॅरंटी आहे की सर आले की आपल्याला पैसे देणार आहेत, आतापर्यंत त्यांनी आपल्याला कधीही उशीर केलेला नाही पैसे द्यायला. त्याला म्हणायचं पत. बाजारामध्ये आपल्या शब्दाला असलेली किंमत त्याला म्हणायचं पत. ठीक आहे, म्हणजे अब्रू आणि बारा वर्षाचा काळ असे दोन उत्तर या ठिकाणी तयार झालेली आहेत.
दोन हजार तेवीसला सुदैवानं म्हणा दुर्दैवानं म्हणा थेटपणे या प्रकारचा प्रश्न नव्हता. एक प्रश्न आलेला होता दोन हजार तेवीसला, परंतु त्यांनी त्यासाठी अगोदर सांकेतिक भाषा दिलेली होती. तुम्हाला दाखवू द्या एकदा, मला तेवीसला प्रश्न आलेला नाही, ती जागा मी मोकळी ठेवलेली आहे. तेव्हा त्यांनी सांकेतिक भाषा दिली होती, त्या सांकेतिक भाषेतून मग दुसरे शब्द तयार केले होते आणि मग त्याच्यावर प्रश्न विचारला होता की तो अर्थपूर्ण शब्द कोणता असेल. त्यामुळे तो प्रश्न मी इथं घेतलेला नाही, तो प्रश्न मी सांकेतिक भाषेमध्ये घेतलेला आहे. तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. पुढं तेवीसच्या नंतर तेवीसच्या नंतर मला पुढं जायचं आहे, अजून पुढचे प्रश्न घ्यायचे आहेत. चोवीसचा प्रश्न पुन्हा एकदा बघा, वाक्प्रचार आलेला आहे. म्हणजे मराठी विषय नुसताच मराठी पंचवीस प्रश्नांचा पन्नास मार्काला नाही, तर त्यातले अनेक प्रश्न पुन्हा बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा आलेले आहेत. बाजूच्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून निवडा. आधी वाक्प्रचार तयार झाला पाहिजे ना. हा वाक्प्रचार तयार होण्यासाठी सुरुवात मी तुम्हाला करून देतो, तुम्हाला पुढे ते आठवेल पहा. आणि लिहिताना पण इथंच लिहितो, काया पालट होणे. काया पालट होणे म्हणजे पूर्ण बदल होणे, म्हणून मुद्दाम तिथे जवळच मी लिहिलं होतं. इथं तुम्ही शब्द जर बघितले तर तुम्हाला का दिसतंय, या दिसतंय, पा दिसतंय, ल दिसतंय, याप्रमाणे ते सगळे शब्द आहेत. काया पालट होणे म्हणजे पूर्ण बदल होणे, मराठी विषयातला वाक्प्रचार या ठिकाणी आपल्याला आहे. पुढं दोन हजार पंचवीसचा प्रश्न तुम्हाला पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये कळेल. इथं ते मुद्दाम मी कोरं ठेवलेला आहे. सरावासाठी मी तुमच्यासमोर आणखी तीन प्रश्न देतोय, या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार नाही. तुम्ही म्हणाला असं कुठं असतं का? हो ना, असतं, तसंच असतं, तसंच असतं. शिक्षकाने शिकवल्यानंतर त्याने खरंच शिकवलेलं तुम्हाला समजलंय का आणि तुम्ही ते खरंच आत्मसात करताय का, हे समजण्यासाठी तुम्हाला मी तीन प्रश्न देतोय. तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही तयार करायची आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर लिहायचं. तुमचं नावही त्याच्याबरोबर लिहा, शाळेचं नावही लिहा. ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार की या या विद्यार्थ्यांनी या शाळेच्या आठवीच्या या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपच्या या प्रश्नाचं उत्तर असं असं बरोबर दिलेलं आहे. तुमचं नाव, तुमच्या शाळेचं नाव माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार. मात्र तुमचं काम काय आहे, तयार होणारा प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न तुमच्यासमोर मांडलेला आहे. र, ज्ञा, अ, न आणि क्ष यापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधलं अक्षर तुम्हाला शोधायचं आहे. शोधा. ह, द, ग, अ, न, म, र या अक्षरापासून तयार होणारा शब्द एक सांगून ठेवतो, क्लिक थोडंसं हिंट देतो की महाराष्ट्रामध्ये याच नावाचं एक प्रसिद्ध असं शहर आहे, मग ते तुम्हाला आता सापडेल. पहा, हा शब्द शब्द लवकर सापडत नाही. नाही सापडला तर मी त्याचं उत्तर तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये देईल. सरळ सांगा की याचं उत्तर आम्हाला सापडलं नाही, परंतु थोडा प्रयत्न करा. मराठी शब्द पुन्हा पुन्हा पहा, त्यात तुम्हाला ही उत्तरं नक्कीच मिळतील. स्क्रीन सगळाच ऑफ झालेला आहे, याचा अर्थ काय की आजचा हा जो भाग होता आपला अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, तो या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या चॅनलच्या माध्यमातून मी मुलानी सर गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे अनेक व्हिडिओज यापूर्वीही मी दिलेले आहेत, इथून पुढेही देत राहणार आहे. spardha pariksha असतील, निवड चाचणी असेल किंवा नोकरीसाठी तुम्हाला कुठं आणखी परीक्षा द्यायची असतील, त्या सर्वांसाठी रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता, मेंटल ॲबिलिटी आणि गणित हे विषय असतातच आणि त्या सगळ्या विषयांचे व्हिडिओज तुम्हाला ट्रिक्स सहित याच चॅनलमध्ये मिळणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया याच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.